हे गायज, आज आपण बनवणार आहे प्रॉन्स कोळीवाडा किंवा याला प्रॉन्स 65 जरी तुम्ही बोलला तरी चालेल. त्यासाठी आपण असे स्वच्छ धुवून घेतलेले प्रॉन्स घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्या, थोडीशी धनेपूड आणि त्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकून घ्या, चवीपुरतं लाल तिखट आणि त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घ्या. आलं लसणाची पेस्ट इथं मी कोथिंबीर टाकून केलेली आहे म्हणून ही हिरवी दिसते. आणि त्यामध्ये आता आपण एक चमचा तांदूळाचं पीठ घेऊया. प्रॉन्स कोळीवाडा आहे तर तांदळाचं पीठ कंपल्सरी वापरा. आणि त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाका. कॉर्नफ्लॉवरने अगदी चिकन 65 सारखी चव लागते याची. हे बघा, आणि ह्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. आणि हे यामध्ये एक चमचा लिंबूरस टाकून घ्या. लिंबूरस कंपल्सरी टाका प्रॉन्स फ्रायला लिंबूरस हा. आणि थोडीशी काळी मिरी पावडर आहे ही, असेल तर टाका, नसेल तर स्किप केली तरी चालेल. आणि इथं मी अर्धा अंड घेतलेलं आहे, अर्धा अंड यामध्ये टाकून घेतलं आहे. याने कवरिंग खूप छान लागते त्याची. आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आता. आणि तुमच्याकडे जर आमसूल असेल किंवा चिंच असेल तर आणखी यामध्ये टाकलं तरी चालेल, काही फरक पडत नाही. जितकं आमसूल, चिंच, लिंबू असेल तेवढं फिशचा प्रकार कोणताही चांगला लागतो. हे अगदी असं सगळं व्यवस्थित मी हे बघा असं हे करून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं आणि त्यावरती थोडी हिरवी कोथिंबीर टाकून घ्या आणि 15-20 मिनटं रेस्ट करून अशी डीप फ्राय करायला घेऊया त्याला. हे बघा, सोडायचं आहे याला. चिकन फ्राय करतो आपण तसं हे प्रॉन्स असे फ्राय करून घ्यायचे. डीप फ्राय करून घ्या. शॅलो फ्राय केला तर असं सगळीकडून असं व्यवस्थित भाजलं जात नाही, कारण त्यात तांदूळाचं पीठ आणि हे आहे ना आपलं कॉर्नफ्लॉवर आहे, त्यामुळे डीप फ्राय करून घ्या. मी इथं सगळे प्रॉन्स असे डीप फ्राय करून घेतलेले आहेत. आपलं प्रॉन्स कोळीवाडा किंवा याला प्रॉन्स 65 जरी बोललात तर हे आपलं बनवून तयार आहे. हे बघा अशा पद्धतीनं, वा किती छान असं बनलेलं आहे बघा. तुम्हीही नक्की घरी करून बघा. इथं मी कोथिंबीरीनं याला गार्निशिंग करते. वा छान. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.